Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA. तर आज आहे नवरात्रीची नववी माल आणि नववी माल असल्यामुळे आपण चाललेलो आहोत साक्षात एकविरा आईचं रूप असलेलं मंदिर आहे जे गोविली गावाला आहे. तर गाईज तिथे आता जाणार आहोत आपण. आता एकविरा आईचं साक्षात रूप असलेलं मंदिर जे देवी आहे तिचं आपण आता दर्शन घेणार आहोत. तर गाईज कंटिन्यू राहा, पाहत राहा, फुल धमाल होणार आहे. पूर्ण रस्ता आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कसं काय आहे काय आहे पूर्ण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर गाईज कंटिन्यू राहा, नवीन असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. KOLIWADYACHA NAKHWA. आता आपण गांधारी ब्रिजवर आहोत, पाहू शकता गांधारी ब्रिज. आणि लगेच आपण आता कल्याणमध्ये एंट्री करणार आहोत. गाईज समोरच आहे आपला भंडारी चौक आणि भंडारी चौकातून आपण लेफ्ट मारून नाईन्टी फीटच्या रस्त्यात आपण चाललेलो आहोत. नाईन्टी फीट जो नवीन मार्ग आहे हा अजून प्रवासासाठी पूर्ण तयार नाही आहे. आता नाईन्टी फीट देखील आपण आता पार केला आहे आणि आता लगेच आपण बारावे कोळीवाडा आहे तिथनं आता आपण जाणार आहोत. गाईज पाहू शकता एकविरा मंदिर बारावे कोळीवाडा. आता आपण गौरीपाड्यामध्ये आहोत. पाहू शकता कर्नाळा देवी मंदिर जो गौरीपाड्यामध्ये आहे. कर्नाळा देवी मंदिर, पूर्ण तलाव परिसर गौरीपाडा. गाईज आता आता आपण हार वगैरे घेऊया. गाईज हार वगैरे घेतलेला आहे आता. वर युगान पण आहे आपल्याला, युगान आहे, दीपाली आहे. आणि चला तर गाईज आता आपण कंटिन्यू राहूया. आपण शाडवर एंट्री केलेली आहे आणि लगेच आपण आता गाडीमध्ये सी एन जी आहे नाही ना, जो थोडी कमी आहे, सी एन जी भरून घेऊया पहिला, नंतरच आपण जाऊया पुढे आईच्या दर्शनाला. गाईज आज जरा बरं वाटतंय, जरा शाड ब्रिज आहे तो जरा खाली वाटतंय, भरपूर असा खाली आहे, ट्रॉफिक नाही आहे एवढी. आपण पोचलो शाडच्या सी एन जी पंपावर. तर आता लगेच आपण सी एन जी भरून घेऊया गाडीमध्ये.
गाईज, गॅस वगैरे भरून झालेले आहे आता.
मला ना शिवाजी महाराजचे कपडे पाहिजे, एक बॅग पाहिजे.
हा,
ते काहीच नाही पाहिजे.
आणि गाईज, पाहू शकता सेंचुरी सेंचुरी कंपनी. हा गावठाण आहे, शार गावठाण.
आहे का? ऐकर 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 ना, <laughs> लाजतो तो.
मी मारल गावामध्ये आहोत आणि युगांना पाहिजे होता ज्यूस, उसा रस, त्यांनी घेतलेला आहे आता. आता आपण पाचवा मैल कांबा येथे आहोत. रस्त्यांची कामं देखील या परिसरामध्ये चालू आहेत गाईज आणि बऱ्यापैकी रस्ता मुरबाड आणि कल्याण रोड असा झालेला आहे. आपण पाहू शकता किती मस्त असा सुसज्ज असा रस्ता बनलेला आहे. गाईज, सत्तर टक्के रस्ता इथे झालेला आहे आणि तीस टक्के अजून बाकी आहे. आता आपण रायता ब्रिजवर आहोत, पाहू शकता रायता ब्रिज आणि त्या साईडला नवीन ब्रिज काम चालू आहे. रायता ब्रिज सोडल्यानंतर लगेच आपल्याला अशा प्रकारचा कच्चा रस्ता लागतो गाईज आणि रस्त्याचं काम चालू असल्यामुळे आपल्याला कच्च्या रस्त्यानेच जावं लागेल. तर गाईज, कल्याणवरून मुरबाडला जाण्यासाठी एकमेव पर्याय म्हणजेच लालपरी किंवा टॅक्सी कालीपिली, नाहीतर रिक्षा. का तर या साईडला रेल्वेची सुविधा नसल्यामुळे आपल्याला रोडच्याच मार्गाचा अवलंब करायला लागणार आहे. आणि आपण पाहू शकता वरतून जो रायत्या गावाच्या वरतून जो हा ब्रिज गेलेला आहे तो बडोदा हायवे आहे. गाईज, वरतून जो ब्रिज गेलेला आहे तो बडोदा हायवेचा आहे. तर गाईज, आपण इंटेरियल जे आतमध्ये आपण जे लोकलचे जे आपण हाल बघितले या साईडला तर भ खूप असे भयानक हाल आहेत. का तर या साईडला ट्रान्सपोर्टची जी योजना आहे ती एकदम गंभीर प्रमाणात आहे. का तर येथे खास करून रेल्वेची सुविधा हवी होती, ती रेल्वेची सुविधा देखील या साईडला नाही आहे. फक्त एकच धोरण आहे यांचं, फक्त मुंबईचा कच्चा माल कसा गुजरातला जाईल आणि गुजरातचा पक्का माल कसा मुंबईला येईल आणि गुजरातच्या लोकांना कसा रोजगार प्राप्त होईल याकडे त्यांचं जास्तीत जास्त लक्ष आहे. आणि येथील नागरिकांची जी बेरोजगाराची जी समस्या आहे ती मोठ्या प्रमाणात इथे उद्भवत आहे.
आपण पोचलेलो आहोत गोविली फाट्यावर, मेन गोविली फाटा आपण पाहू शकता, जो मुरबाड आणि कल्याणच्या मध्यभागी आहे गोविली फाटा. या साईडला लेफ्ट साईडला जो रस्ता जातो हा टिटवाला मार्गे आणि हा समोर जो रस्ता जो जातो तो मुरबाड मार्गे. तर गाईज आपण मुरबाड मार्गे आपल्याला सरळ रस्ता पकडायचा आहे. गोविली फाटा क्रॉस करून लगेच आपण पाच मिनिटाच्या आतमध्ये मंदिराकडे आपण पोचू शकतो आईच्या. आणि आपण पाहू शकता मनमोहक असं मंदिर आईचं. आणि दीपाली आणि युगांत आता चाललेले आहेत, ते आपण लावलेले आहे इकडे साईडला. चला तर मग आता डायरेक्टली दर्शन घेऊया आई माऊलीचं. आई माऊलीचा उदो उदो एकविरा माते की जय. आई माऊलीचा उदो उदो एकविरा माते की जय. गाईज पाहू शकता आई माऊलीचं मनमोहक असं रूप, एकविरा माते की जय.
मागल्या बाजूला आपल्याला मंदिराच्या मागल्या बाजूला आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन होतंय, पण पाहू शकता बारा ज्योतिर्लिंग. समोरच पाहू शकता आपण गोविली परिसर. हा मुर मुरबाड रोड आहे, गोविली मुरबाड रोड. तर गाईज, गोविलीच्या पुढे जो आपला मंदिर आहे, एकविरा आईचं साक्षात रूप आहे त्या मंदिरामध्ये, तर तिथे आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि आपल्याला कसा वाटला हा आमचा मिनी ब्लॉग त्याबद्दल निश्चित सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. KOLIWADYACHA NAKHWA.